सावंतवाडी तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापासून एक आत्महत्या प्रकरण गाजत आहे. प्रिया चव्हाण संबंधित आत्महत्या करणाऱ्या महिलेचं नाव आहे आणि या संदर्भात अनेक चर्चांना वाव शहरामध्ये आहे, ग्रामीण भागामध्ये आहे. पोलीस प्रशासन चांगल्या रीतीने काम करत असताना यामध्ये अनेक गोष्टींना मात्र वाव मिळतो. पोलीस प्रशासनावर आमची अजिबात शंका नाही, परंतु आरोपींना पुरावे लपवण्यासाठी, बाजूला सारण्यासाठी किंवा पुरावे नष्ट करण्यासाठी वेळ मिळू नये ही आमची रास्त मागणी आहे आणि त्यामुळे तात्काळ कारवाई ही जरी आरोपींवरती अंतरिम जामीन झाला असेल, अटकपूर्व जामीन झाला असेल कोर्टामार्फत, तरी सह आरोपी असतील किंवा ज्या ज्या चौकशी करायला पाहिजे त्या चौकशीच्या माध्यमातून जे जे चौकशीत निष्पन्न होईल त्यांना सह आरोपी करून तात्काळ पुढील चौकशी करून ती कोर्टासमोर 11 तारीखला पोलिसांमार्फत हजर केली गेली पाहिजे आणि योग्य तो न्याय पीडित कुटुंबाला मिळाला पाहिजे अशी आमची रास्त मागणी.